Satara जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सातारा जिल्ह्यातील धरणामधून आज नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार आहे. koyna धरण आज सकाळी आठ वाजेपर्यंत पंच्याऐंशी पॉईंट छत्तीस टक्के इतकं भरलेलं आहे. सध्या धरणातून तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परंतु धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दुपारी बारा वाजता विसर्गामध्ये वाढ करण्यात येऊन हा विसर्ग चाळीस हजार क्युसेक करण्यात येणार आहे. धरणातून एकूण बेचाळीस हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात होणार आहे. dhom धरणामध्ये ब्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न टक्के पाणीसाठा झाला असून सायंकाळी चार वाजता या धरणातून अंदाजे पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग कृष्णा नदीपात्रात सोडला जाऊ शकतो. तर urmodi धरणामध्ये सध्या सात पॉईंट एकोणपन्नास टी एम सी पाणीसाठा झाला असून आज दुपारी चार वाजता urmodi धरणातून पाच हजार क्युसेक पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात येणार आहे. यामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असून नदीपात्रामध्ये नागरिकांनी शिरू नये असा सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.